नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्याला चिकन खिमा बनवायचा आहे, त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. चिकन खिमा बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. साडेसातशे ग्रॅम चिकन खिमा आहे, अर्धी वाटी तेल आहे, चार तमालपत्र आहे, सहा मिरी आहे, दोन मोठी विलायची आहे, पाच हिरवी विलायची आहे, दोन तुकडे दालचिनीचे आहे, एक चमचा दगडी फूल आहे, एक जावित्रीचं फूल आहे, अर्धा चमचा हळद आहे, एक चमचा धना पावडर आहे, एक चमचा मिरची पावडर आहे, एक चमचा चिकन मसाला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आहे, चवीनुसार मीठ आहे, दोन मोठे कांदे मी कापून घेतलेले आहेत बारीक, तीन टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, दोन अद्रक लसूणची दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट आहे. तेल टाकूया पॅनमध्ये. पॅन गरम झालेले आहे, आता आपण तेल टाकूया. हे तमालपत्राची पानं टाकूया, मिरी, मोठी विलायची, हिरवी विलायची, दालचिनी, दगडी फूल आणि जावित्रीचं फूल एवढं आपल्याला परतून घ्यायचंय. अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. आता हे छान परतून झालेले आहे. आलं लसूणची पेस्ट पण चांगली तांबूस झालेली आहे. आता कांदा टाकूया आपण कापलेला. तर कांद्यामध्ये आपल्याला आहे ना ते अर्ध मीठ घालायचंय. त्याचा कलर आपला बदललेला आहे. आता आपण ही टोमॅटोची पेस्ट केलेली टाकूया. तर ही पण आपल्याला चांगली कांद्यामध्ये शिजवून घ्यायची आहे.
आता हे कांदा टोमॅटो आपले चांगलं शिजून झालेले आहे. हे आता आपण राहिलेलं मीठ याच्यात टाकूया. हळद, धना पावडर, मिरची पावडर, चिकन मसाला, गरम मसाला, हे सगळे मसाले आता टाकून झालेले आहेत. आता याला जरा परतून घेऊया. ले थोडं पाणी टाकूया आपण. पाण्यामध्ये थोडंसं शिजवून घेऊया. आता खिमा टाकूया याच्यामध्ये. सगळे मसाले छान परतून झालेले आहेत. हे अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आहे, थोडं कलरसाठी. काश्मीरी मिरची पावडर काही एवढी तिखट नसतीये. आता आपण पाणी टाकूया. हे शिजण्यासाठी कमीत कमी मी दोन ग्लास पाणी टाकलेले आहे.
आता गॅस बंद करूया. खीमा मसाला तयार झालेला आहे. वरतून कोथिंबीर टाकूया. मी एक वाटी कोथिंबीर कापलेली आहे बारीक. अशा प्रकारे आपला खिमा मसाला तयार झालेला आहे. तुम्ही पण करून पहा, खाऊन पहा, कसा झाला तो सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.